P B C Matrubhumi like करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा.
आज दिनांक पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. या दिवशी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना न शिकवता विद्यार्थीच शिक्षकाची भूमिका करून विद्यार्थ्यांना शिकवतात. तर आज शिक्षकांचा सन्मान व्हावा म्हणून pachora येथील झेरवाल अकॅडमीचे संचालक प्राध्यापक अमोल झेरवाल, पीबीसी मातृभूमीचे संचालक प्रवीण ब्राह्मणे, नगराज पाटील यांनी एम एम महाविद्यालय, पी के शिंदे हायस्कूल व गोसे हायस्कूल येथे जाऊन मुख्याध्यापक व शिक्षकांना गुलाब पुष्प देऊन ऋण व्यक्त करत सन्मान केले.
आज आपल्यामध्ये शिक्षक दिनानिमित्त आपल्या पी टी सी संस्थेचे संचालक तसेच वरिष्ठ महाविद्यालयाचे चेअरमन श्रीयुत नानासाहेब देवरे देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत. तसेच आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य, आपल्या महाविद्यालयाचे प्र पर्यवेक्षक ही सगळी लोकं इथे उपस्थित तुमच्या कौतुकासाठी इथे आहेतच, पण त्यांच्यासोबतच आपल्यासोबत आज आपल्या महाविद्यालयामध्ये झेरवाल अकॅडमीचे संचालक जे आहेत अमोल झेरवाल हे देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत. ते शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचं ऋणात राहून शिक्षकांचा सन्मान करू इच्छितात, त्या निमित्ताने ते आज आपल्यामध्ये इथे उपस्थित आहेत. तसेच त्यांच्यासोबत इथे पी बी सी Matrubhumi चॅनलची जी संपूर्ण टीम आहे, पी बी सी Matrubhumi चॅनलचे संचालक जे आहेत प्रवीण ब्राह्मणे व त्यांची टीम इथे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. तरी मी झेरवाल सरांना विनंती करते की त्यांनी शिक्षकांचा सन्मान सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव हर्षदा नाना सिनकर. मी मा मी पी के शिंदे या विद्यालयातून बोलत आहे. शिक्षक आज आजचा दिवस आज खूप महत्त्वाचा आहे. आज सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आहे. जन या ठिक आज त्यांचा जन्म झाला होता. आ आपल्याला शिक्षक हे पुढं पुढं जाऊन आपल्याला ते कामा कामात कामात येतात. ते आपल्याला रागवतात, पण ते पुढे जाऊन आपल्याला ते रागवतात कारण ते पु आपल्याला पुढं जाऊन त्यांचे ज्ञान प्राप्त आपल्याला खूप प्रमाणात असते. गोष्ट आहे ती प पुढं जाऊन आपल्याला U P S C, M P S C, I A S या या ठिकाणी सुद्धा आपल्याला काम कामात येऊ शकते. आणि शिक्षक शिक्षकांना शिक्षक आपल्याला आधार जसे आपले आईवडील लहानाचे मोठे करतात तसेच शिक्षकसुद्धा आपल्याला लहानाचे मोठे करतात, आपल्याला शिकवतात, आधार देतात, हिंमत देतात आणि मेहनतीचं ते आपल्याला फ फळसुद्धा देतात.
झेरवाल प्री स्कूल सेंटर यांच्याकडून सर्व शिक्षकांना शिक्षक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शिक्षक दिनाचे महत्त्व म्हणजे आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस साजरा करतो. तर त्या दिवशी सर्व स्टुडंट जे असतात ते मुलांना ते टीचर्स म्हणून शिकवतात. तर स्टुडंट हे त्या दिवशी टीचर झालेले असतात आणि त्यांना असं वाटतं की आपण पण पुढे काहीतरी केलं पाहिजे. तर ते त्या दिवशी ते टीचर्सच्या वेशात आलेले असतात, तर त्याचा त्यांना खूप अभिमान वाटतो.
धन्यवाद.
आज शिक्षक दिवस पाच सप्टेंबर, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. या जन्मदिवशी आज शिक्षकांची कृतज्ञता म्हणून विद्यार्थी आज वर्ग सांभाळतात. या ठिकाणी आपण आज आलो आहेत झेरवाल अकॅडमी. या ठिकाणी काही विद्यार्थिनी आपल्या सोबत आहेत, आपण जाणून घेऊया नेमकं शिक्षक दिवस या ते कशा पद्धतीने या ठिकाणी साजरा करतात. तुमचं नाव,
जयश्री महाले.
कशा पद्धतीने तुम्ही आज शिक्षक दिवस साजरा केला?
आम्ही आज शिक्षक दिनाचं महत्त्व म्हणजे डॉक्टर सर्व सर्वपल्ली राधाकृष्ण यांची जयंती. आम्ही आज शिक्षक दिन या पद्धतीने साजरा केला की शिक्षकांना एखाद्या कोणत्या तरी पद्धतीने आराम द्यावा, त्यांच्याकडनं मिळालेले ज्ञान आम्ही कोणत्या तरी पद्धतीने विद्यार्थ्यांसमोर मांडावं किंवा आमचं स्किल, आमचं कौशल्य कोणासमोर तरी डेव्हलप व्हावं, अशा पद्धतीने आम्ही या अकॅडमीत शिक्षक दिन हा सेलिब्रेट केला. मला खरंच म्हणावंसं वाटतं, सरांना मला एक मेणबत्तीची उपमा द्यावीशी वाटते. म्हणावंसं वाटतं की सर एका मेणबत्तीप्रमाणे असतात, जे स्वतःजवळून विद्यार्थ्यांना प्रकाश देत असतात आणि तेच प्रकाश प्रकाश प्रकाशणारे विद्यार्थी, चकचकीत विद्यार्थी शिक्षकांना या दिवशी आराम देऊन स्वतःची चकाकी दाखवून आपल्याबद्दलचं स्किल, आपल्याजवळ असलेलं नॉलेज हे डेव्हलप करून.
एखाद्या मेणबत्तीसारखं शिक्षक स्वतः जळून विद्यार्थ्यांना उजेड देतात आणि त्यांचे हे ऋण फेडण्याचा आज हा दिवस म्हणजे शिक्षक दिन, आम्ही त्यांचं ऋण आज फेडतो असं या ठिकाणी झेरवाल अकॅडमीच्या विद्यार्थिनी यांनी पीबीसी मातृभूमीशी बोलताना सांगितलं.
माझे नाव मोहिनी संदीप पाटील. मी आज व्ही एस साळुंके या सरांचा रोल केला आणि आम्ही दररोज मागे बसून शिक्षक शिकवतात तेव्हा आम्ही लक्ष नाही देत, त्यांना त्रास देतो. पण आज कळालं की शिक्षकांना किती त्रास होतो आम्हाला सांभाळताना आणि आज पण आम्ही मुलांना सांभाळलं म्हणून आज आम्हाला कळालं की मुलं किती त्रास देतात शिक्षकांना, शिक्षकांना किती ओरडावं लागतं, त्यांना किती हे करावं लागतं आणि परत शिकवायच्या वेळेस त्यांना किती अभ्यास करावा लागतो. आम्ही पण तशीच तयारी करून आलो होतो आज.
आम्ही जेव्हा शाळेत बसतो त्यावेळेस शिक्षक शिकवतात आणि आम्ही मागे टवाळखोर पद्धतीने आम्ही वागतो, पण त्याचा अनुभव नेमका आज आम्ही अनुभवला आणि शिक्षकाची भूमिका या ठिकाणी आम्ही पार पाडली. कॅमेरामॅन प्रवीण ब्राह्मणेसह मी नागराज पाटील, पीबीसी मातृभूमीसाठी pachora.